तर हाय गाईज. हा, तर काय सांगतो मंडळी, हावऱ्यासारखा घेतला मरणाचा भात आणि पत्रले इथे टाकला नाही आहे.
पत्रावल्या ठेवलेली
उद्या आम्हाला कामास लावला नाही आहे. वाव, आणि हे नेपाळवरनं खास जेवायला बोलवले आहेत गुरके. हाय करा.
इकडे सगळे आचार्य. हा आता दुसरा आचार्य आलाय. हा बाबू.
हे माईन बुर्जीवाले.
हा, मगाशी हा आचार्य होता.
पिटू काय?
हा एक आचार्य आहे. किती आचार्य आहेत त्याचा काय पत्ताच नाही. हा बरं. हा. <laughs> का रे, का रे?
कारण त्याला हे भेटलं नसतं.
अरे नाही, पण बकरा भेटला असता ना.
त्याची बायको आली असती.
बाब्या तेल टाकतो हा सगळं बाब्या.
प्लास्टिक प्लास्टिक धर मी कडू दे.
कडू दे.
काय करतो एवढं नाही करत.
त्यांना आहे, त्यांना करू दे. आचार्य कोण आहे नेमका? आचार्य कोण आहे? बाबा नव्हे, नेमका आचार्य कोण आहे? हा हा हा, मुद्दा ना, तोच विषय आहे.
वाटव लावतील रे बाब्या, करू दे ते रे. नको.
नको, या या या.
हो दादा या.
हे गांजा बिंजा खाल्ली नाही.
बाब्या थांब.
बाब्या.
गांजा खाल्लेला आहे. हा बघा पाठी लागतोय गांजा. या, याला तडका मारा, तडका मारा.
तडका मारा, असा मारा.
नेमका आचार्यच कोण समजत नाही आम्हाला.
गडबड असते ना.
गडबड होती ना.
अरे ते एवढ्या हाय फडके बिडके घेऊन तुम्ही कशा गाजवता?
तेच मी बोलतो.
नाही, सगळ्यांनी चिकन, अरे सगळ्यांनी गाजवलं की चांगलं होतं. हो ना रे पन्या?
पाणी नको.
पन्या, सगळ्यांनी गाजवल्यावर चांगलं होतं ना?
एक नंबर, एक नंबर.
हा काय गाजवलं झालं, सगळे झाले.
मी आहे उडव, मला उडवायचं होतं रे.
काय काय उडवायचं होतं?
असं उडवून गेला तोंडात.
कसं कसं? हा. ए ए बाब्या, ह्याच्यात पाणी जास्त नको टाकू बाब्या. पाणी सुटतं.
ए बाबा, याच्यात पाणी नको रे.
बाब्या.
ए बाईला असं वाटलं गुहा कर ना. मेलं सरबरी.
उशिरा.
लसूण जिवंत.
अरे सायटून उडलं.
मला वाटतं तिखट होणार आहे.
नाही रे तिकीट, तू गप. कुठलं पाहिजे थंडीवर.
कधी तर माहिती आहे ना.
परवा गेल्या वेळी.
गेलेली इथे.
तिखटच झालं पाहिजे कारण थंडी आहे.
ए ए बाबू, असा गरगरव ना.
जाऊ दे. झोंबत जाऊ दे सगळ्यांना. संतोष मामांचं आगमन झालेलं आहे स्टेजवर. संतोष मामा, हातवर करा. संतोष मामा, ओ संतोष मामा, हातवर करा.
हा मग कसं बघा, गाव जत्रा आहे बघा, आचारी एक आणि बाजूला बघायला बघा किती जण.
हे मी टाकलं होतं बाब्या, थांबे पहिला याच्यावर टाकलं होतं मटणा बरोबर.
हे बघा, काय गरज आहे यांची? यांची गरज आहे.
अरे लागणार रे.
आणि मित्रांनो, हा याचं दुकान आहे, हा आता जस्ट आलेला आहे आणि खूप मेहनती पोरगा आहे, पण काय उपयोगाचा नाही. हा आणि मेन म्हणजे याचं नाव सुधीर. सुधीर
बाब्या ना मसाला टाकतोस का बाब्या?
बरेच दिवसांनी सांगितलं नाव.
न्या मा, आता जरासं फक्त चव घेतली, आता हे झोमतय.
नाही.
अरे मी पहिला चव घेतली.
साधे तुम्ही कशाला आणलं?
फायनली लेगॉन चिकन झालेलं आहे. भावाला विचारूया चिकन कसं झालंय. बबोय, चिकन कसं झालंय सांग जरा, सांग ना, खरं खरं सांग, उगाच खोटं सांगू नकोस.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हा, एक नंबर नक्की.
विषय हार्ड आहे आपला.
कसं झालंय बन्या? एक नंबर. हा, फक्त तिखट झालंय ना? ठीक आहे,
हे बघ, एक नंबर आहे खरोखर, एक नंबर.
बरोबर. मग मगाशी तूच खाऊन बघितलंस ना?
नाही ते मला खूप खूप ते खूप हे आहे.
प्रत्येक पदार्थ वेगवेगळा आचारी माणूस करतो. आता आचारी वेगळा आहे, हे रसा करतायत भातावर. भात बनवण्यासाठी वेगळा आचारी होता, बॉयलर चिकन बनवण्यासाठी आचारी वेगळा होता, लेगवन चिकन बनवण्यासाठी आचारी वेगळा होता, आणि आता भातावर रसा बनवतायत त्याच्यासाठी वेगळा आचारी आहे. बघा, आमच्याकडे असं पद्धतच वेगळी आहे, वेगवेगळे आचारी लागतात, प्रत्येक पदार्थाला वेगवेगळा आचारी.
तिखट वालेलं आहे ते, बरोबर कलर तर बरोबर होतं नाही.
फायनली जेवण झालेलं आहे, सर्व मंडळी जेवायला बसलेले आहे बघा.
तू डोक्यावर पडलं ना, आता काय देत ना त्यांना पोरांना. ह्याच्यात काय खाणार तू?
अरुंदा
kokani बाराचा.
नाही हो, जेवण कसं झालंय? मस्त आहे ना? सोपान, जेवण कसं झालंय?
एक नंबर टेस्टी.
समीर, जेवण कसं झालंय?
देतोय रे जरा, त्याची मजाक केला नाही.
थांबा थांबा, रसा येतोय. अरे हो, रसा घ्या.
हे पोरे हो लाईनमन, जेवण कसं झालंय? एक नंबर ना? हा तिखट झालंय नाही ना? प्रथम जेवण जेवण. तर मित्र हा आमचा आहे अनिल भाऊ, स्वाद वडापाव सेंटरच्या इथे कामाला असतात.
हे मालक आणि संघर्ष
अनिल भाऊ यांचं नाव आहे.
हा, आणि हे पेंटर, आमचे पेंटर.
हा बोला, काय म्हणताय? हा हा हे हा कोण पेंटर?
हा
पेंटरचं नाव सांगा.
आणि हे डीजे, हे डीजे
डीजे. डीजे काय?
डीजे. आणि हे आंबेवाले.
संघर्ष क्रिकेट क्लबचे मालक.
आणि हे फायनान्स वाले.
ए संघर्ष क्रिकेट क्लबचे मालक.
हे हलक हलक तिकडे जाल जरा चिपळूण पर्यंत.
ए ए ए हे आमचे संघर्ष
चिपळूनच आहे ते.
होय.
नाही काय? ठीक आहे ठीक आहे. संतोष मामा जेवण कसं झालंय?
संतोष मामांचं जेवण झालेलं आणि संतोष मामाच्या आगमनाला यायचं आहे. You
you chicken कसं झालंय?
चिकन मस्त झालं, एकदम झणझणीत झालंय, एक नंबर झालाय चिकन.
आशू
काय बोलायला येत नाही.
मित्रांनो, यांचे चेहरे बघून तुम्हाला समजतच असेल चिकन कसं झालंय ते. काय मित्रांनो, हा बघा सगळ्यांना तिखट लागलंय. आचारी, आचारी नाही सॉरी, वाटपी साहिल खापरे उर्फ पिर्या.
नंबर झालाय, अजिबात तिखट नाही, पण मला वाटतं सकाळी ते जाणवेल. आचार्याचं नाव तिखट आहे हे सकाळी जाणवेल, आता जाणवणार नाही, पण आता ते चांगलं एकदम स्वादिष्ट आणि
पण आताच तुझी बोबडी वाढायला लागली आणि तो नाकान शेंबूड यायला लागलाय
यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय. कोण तो
आणि चिकन खाऊन जावंच लागतंय.
बनवणारा आहे ना 21 तोफांची सलामी आहे.
कोणाला? आचार्याला? नाही तर किन्नीत दोन गुच्छे द्या ना. ते
ते परवाचे आणायचे
लागले की गरम झालंय, घाम आलाय अक्षरशः.
हा
आणि तिखट काय रे? तिखट काय? तिखटाचं काय बोलतं?
तिखट नाही आहे अजिबात.
थोडं अजून हवं होतं तिखट, तरी पण किती अंदाजे?
हा थोडंसं पाहिजे होतं पण तिखट नाही झालं.
पाव किलो.
हा सगळीकडून दूर आला पण तिखट नाही.
बबू, कसं चिकन झालंय?
मस्त सुंदर.
चालू झालं काय बकरी?
हे आमचे डीजे मास्टर चिकन
तर बघितली तर मी kokancha ankesh,
काय बोलतात?
chicken
गपगप.
तर मी kokancha ankesh
धुवून खायची परिस्थिती आली.
ह्या चॅनलला काय बोलतात?
या चॅनलला मध्ये
kokancha ankesh ब्लॉग.
नाही रे.
तर हाय गाई.
हे बघ, यांना घे, यांना घे.
हा तर काय सांगतो मंडळी, या हावऱ्यासारखा घेतला मरणाचा भात आणि पत्रले इथे टाकला नाही आहे.
पत्रावल्या ठेवले कुठं?
उद्या आम्हाला कामास लावला नाही आहे.
वाव. आणि हे नेपाळवरनं खास जेवायला बोलवले आहेत गुरके. हाय करा,
हाय.
हॅलो करा.
हॅलो.
हा ठीक आहे.
काय गाई
नाही घेत नाही, नको नको.
जेवण करतोय,
जेवतोय.
जेवण करतोय म्हणजे जेवतोय.
हा ठीक आहे, चालतंय.
हा जेवण करतोय. साईडला आहे प्रणित खापरे आणि साहिल खापरे. चिकनची पार्टी आहे आमचे. क्रिकेट सुकावत खातोय साहिल खापरे आणि
यावंच लागतंय खायला.
हा हा बरोबर. पार्टी असल्यामुळं ते खावंच लागतं, खावंच लागतं.
तर अनुकेत, तुला काय वाटतंय हे चिकन खाऊन आणि कसं झालंय?
हा तो विचारतोय ना.
चिकन भरपूर तिखट आहे. जेवायची इच्छा तर खूप आहे, भूक आहे पोटात, पण आहे ना हे चिकन एवढं तिखट आहे ना, ते घास आहे ना घास,
स्पायसी. तिखट नाही बोलायचं त्याला, स्पायसी बोलायचं.
स्पायसी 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 बोलतात, स्पायसी नाही.
अरे पायाशी आलेला म्हणून ते चिकन स्पायसी.
ठीक आहे ankesh कलंबटे, मी विचारतो तुझ्या शेजारी जो कोण आहे प्रणित खापरे, त्याला विचार, त्याला विचार चिकन कसं आहे.
हा
एक नंबर चुपूर का म्हणजे आंबट आहे.
यावंच लागतंय सकाळी बघायला यावंच लागतंय एवढं.
हॉटेल भाग्य, हॉटेल भाग्यश्री.
मी पूर्ण रेसिपी संपवली आहे.
आणि आम्ही आता जाणार आहे.
मलित आमचं टाकून ठेवा.
तर मित्रांनो फायनली आमची पार्टी झालेली आहे आणि आता आम्ही खेळायला निघालो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि जो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.